हे बघा, अंकल आणि आंटी आहे ना वाढदिवसाचा विश करायला आले आणि आई आहे ना दरवाजा मागे लपली. वा रे वा, आम्ही हे ओरडत आहे तिकडून. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आत्ता आलो मी थोडा एक्सरसाइज करून, ते क्रॉसफिट वगैरेचं, म्हणजे क्रॉसफिट काय असते ते तर आणखी मला माहिती नाही, पण ती एक्सरसाइज करायला सुरुवात केलेली आहे आपण, तर तिथूनच आलो. आणि आज आहे आईचा वाढदिवस, ठीक आहे. तर आईच्या वाढदिवसानिमित्त आज आपण आहे ना आईला काहीतरी गिफ्ट देणार आहोत, पण ते आईला माहिती नाही आहे असं, आणि आपल्याला सांगायचं पण नाही. मी तेच बघतोय, म्हणजे आई आली का, आईने ऐकलं तर जरा सरप्राईज राहणार नाही ना, ते सरप्राईज कसं द्यायचं आहे ते. तर आता चला तुम्हाला आधी आहे ना आईची भेट करून देतो, आईला विश करू आपण, आणि त्यानंतर मग थोड्या वेळात दादू येईल, दादू आल्यावर दादूला घेऊन आहे ना गिफ्ट घ्यायला जाऊ आपण, ठीक आहे. चलो रोजी कुठे गेली आई? आई हा, हॅपी बर्थडे.
Thank you.
सकाळी करणार तुम्ही विश आईला, पण आई आहे ना खूप झोपून होती, एकदम गाढ झोपेत होती अशी. तर म्हटलं जाऊ दे, वाढदिवसाच्या दिवशी आहे, काय डिस्टर्ब करायचं विश करून. बघा आता माझ्यासाठी चहा बनवत आहे. आता किती वर्षाची झाली हो?
काय नाही, 47 48, 47 48,
काय म्हणजे हा काय जन्मतारीख तुझी असं?
18 12 18.
18/12/78, 78 आणि 2 80, 22 ते 47 वर्षाची झाली आहे तू. हो, 47 वर्ष. मग आणि जन्म कुठला आहे तुझा? कुठला आहे सांग तर.
राहणार आहे गाव?
विठाळ्यातलाच आहे का? विठाळ्याच आहे का की दिग्रसला?
नाही
असं दवाखाने वगैरे तेव्हा काही नसतील ना असं?
नाही, चल
हा, कशाच काय असणार आहे तेव्हा? हो. बघा चहा झाला गरम गरम. मग काय करायचं आज आपण?
काय खाऊ पिऊ
काय खाऊ पिऊ? हो, कॉल किती आले तुला या मोबाईलवर? हो, कॉल किती आले का?
इकडे बघ ना
हे मोबाईल पण आहे ना आईचा खराब झालेला आहे जरा, बघ हँग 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 होतो हा. इतक्या दिवसापासून हेच वापरत आहेत. हे बघ असा असा हँग होतोय हा.
तुम्ही आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या का?
दिलं सकाळी.
काय म्हटले?
हां,
काय म्हटले?
हॅपी गो लकी म्हणून
Happy go lucky, happy birthday असं काय म्हटले?
शुभेच्छा म्हणलं.
वाढदिवसाच्या काय म्हणे मग आई?
धन्यवाद म्हणे. पहिले
तुम्ही म्हणजे बाबा आणि तू एकमेकाला असं विश करताना लाजता. आजकाल असं लाजायचं वगैरे नाही, पण आधी खूप.
पहिले माझ्या आईला तिचा वाढदिवसच माहीत नव्हता.
हो, बाबा गेले इतिहासात आता.
हां, बाबा. हो, मग ते काय हॅपी बर्थडे कधी म्हणले का?
नाही, कधीच नाही. ते आधी ते तसं म्हणायचं माहित नव्हतं ना.
शुभेच्छा देताना बरोबर वाटत नाही बाबाला आणि ओरडताना.
हा हा, ओरडताना बरोबर वाटते. हे याचं कारण सांगा.
ओरडायला लागते,
तेव्हा बरोबर वाटते. पण
थंडी कशी असते.
काय देताय तुम्ही आईला?
काय दिलं नाही का घर म्हणून.
घर बांधून दिलं. बाबा म्हणते घर बांधून दिलं. आता घरात राहणारच आहे ना. दुसरं आज वाढदिवसाच्या दिवशी काय देताय?
आता काय दिलं,
काय
सर्वच आहे तिच्याजवळ.
सर्वच मध्ये काय आहे नेमकं? काय काय आहे एखादं काय तुम्ही सांगू शकता असं?
काय देऊ काय देऊ?
काय संध्याकाळी का?
हा,
संध्याकाळी मग केक कापावा लागेल आपल्याला.
केक काप.
केक तर कापूच आपण. तर मित्रांनो आता तयारी वगैरे झाली आपली आणि थोड्या वेळात आहे ना दादू येईल. दादूला मी सांगितलं होतं का की आपण आईच्या बड्डेसाठी आहे ना काहीतरी घ्यायला जाऊ गिफ्ट वगैरे. तर आईला तर काय माहिती नाही, कारण आईचा मोबाईल आहे ना इतका जुना झालेला आहे, इतका खराब झालेला आहे. तरी शेवटी आईला सांगितलं की नवीन घे, तर ती काय म्हणते की नाही नाही असू दे, जोपर्यंत टिकते तोपर्यंत आपण घ्यायचं नसते, असं असं तिचं म्हणणं असते. ठीक आहे, तर आज तिला आहे ना आपण गिफ्ट देणार आहोत मोबाईल, आणि तिला ते माहिती नाही आहे. ठीक आहे, तर तिचे रिॲक्शन्स वगैरे पण बघू आपण थोड्या वेळात. पण दादू पाहिजे सोबत, कारण दादूला द्यायचं आहे ते, असं काल दादू मला बोलला. तर तो येऊपर्यंत आपण वाट बघू आणि नंतर थोड्या वेळात मग मोबाईल शॉपीवर जाऊन घेऊन येऊ. ठीक आहे, गाडी आली आहे बा. कुठे आहे दादू? Hi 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 hi, ये रे bye. Hi
Bye.
bye bye. Hi नाही बाय असा आपलं. ए अरे काय काय दाखव दाखव तर
श्रीला देऊन टाक.
दाखव दाखव काय ते.
थांब थांब, याला बघ हे इथे दाब.
अच्छा गन आहे. <laughs> काय हे याच्यात पण पाणी आहे की?
पाणी होय, पाणी.
आता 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 <laughs> मारू का मारू?
श्रीला देऊन टाक, श्री.
हे घ्या हे घ्या हे घ्या, द्या बॅग.
काकू श्रीला दे.
काकूचा वाढदिवस आहे.
हो, म्हणूनच आवाज
थांब ना ग.
Happy birthday.
ए चाल रे, <laughs> चल.
तू जिस काय गोटा आणतं का मला?
हे हे हो रे, मी काय म्हणतो, थांब अरे, नंतर नको, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
काय दाखव ए श्रीला दाखव दाखव. अबे नाही दाखव ती. दाखव दाखव. अबे इकडे दाखव दाखव. अबे दाखव ए दाखव.
मार याच्यावरच मार, नको देऊ त्याला, नको देऊ रे त्याला, नको देऊ, नको देऊ रे.
अरे दाखव ए ए अबे दाखव ना.
हा हा हा, नको देऊ रे, नको देऊ.
अबे दाखव.
चिडला रे, नको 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 देऊ रे. हे नाही नाही, मजाक कर नको नको रे,
जातो. ए दे ए दे ए दाखव.
ए, त्याला दिली, त्याला दिली.
ए नको देऊ, देऊन टाकली. हा नाही आहे, दिली त्याला त्याने.
ए ते जात आहे नाही. ए बाहेर जायर तू जायर तू जाय दे दे सो.
इकडे ऐक ना ऐक ना ऐक ना, दुसरी गोष्ट सांगत आहे. दे रे दे ना, हे घे, दे, दिली त्यांना. ए दादू गेला रडत रडत. ए दिली ना त्यांना, घे ना आता लवकर. बापरे, आईची तयारी झाली आज बर्थडेची बघा, एकदम तयार वगैरे झाली.
थांब तू आधी
काय ते रडायला लागलं.
कम
काय म्हटलं मी म्हटलं ते पिचकारी नाही दिली ना म्हणून रडत आहे. तिला आवाज ते बघा आता कसा आवाज ऐकू काय, याच्यात येईल आवाज बघा, दादूचा आवाज ऐका तुम्ही आता. ए दादू, हे चॉकलेट आहे इकडे, रडू नको, ये लवकर, चाल चाल बाहेर जायचं, चाल लवकर. येत आहे का? चाल लवकर, नाही चाललो आम्ही. ते बघ काय काय झालं, हे काय बोलत आहे,
कर चॉकलेट आणली ते.
ये लवकर चॉकलेट घे. रडायला लागलं. काय हो रे हो रे, हे रडत काऊन, रडत काऊन? बरोबर तर रड, असं रड ना. इकडं तर ये, इकडं उभा राहा ना. हा काय झालं, पिचकारी नाही दिली म्हणून? मजा करता, मजाक मजाक कर. जायचं आहे आपल्याला. याने काय केलं माहिती आहे का, याला काल मी सांगितलं होतं की आईसाठी गिफ्ट न्यायचं आहे, घ्यायचं आहे, तर याने आहे ना आईला सांगून दिलं. हो ना? हा खोटं नको बोलू, मला मालूम झालं.
आईने सांगितलं
ए चुप, आता चुपचाप राह, आता तरी नको सांगू. हा आता सांगू नको, माझी आहे आता, एवढं तर खाऊ दे. रडला ना तू आता, लगेच ऍक्टिंग करत होता का? ऍक्टिंग जाय तू काय, नाही नाही चाल चाल, जाऊ ना जाऊ ना, चल.
तो पतंग कुठे आहे?
कोणती तुझी वाली पतंग घरात आहे.
तो
आण लवकर आण. त्याची पतंग बघा म्हणते तुम्ही.
पतंग आहे.
हा
और मित्रांनो, पतंग यासाठी उडत नाही मालूम आहे का?
हा, कुठं?
इथं लकडी लागून असते. ते इथं असं लकडी असते ना, यासाठी पतंग उडत नाही, अशी उडत
हा हा, मग ही बनवली तू की काय? काल तू बनवली होती ना एक
नाही. दुकान हा ती प्लास्टर बॅग.
Plaster bag. उडव आता, कितीक दिवस उडवता आणखी पतंग? पावसाळा सुरू होईपर्यंत उडव. हा, पतंग काय?
पतंग संक्रांती काय? पतंग संक्रांती
पतंग संक्रांती नसते बे, तीळ संक्रांत असते. हा
तुमच्या इकडे असं बोलते, आमच्याकडे पतंग संक्रांती.
अच्छा, हो पतंग संक्रांती म्हणतात का? म्हणत असतील बा, माहित नाही मला तेवढं. ठीक आहे चल, बस झालं रे.
बघा मित्रांनो पतंग कसं उडते. बाय बाय, आता दुसऱ्या एका ब्लॉग मध्ये भेटू आपण.
<laughs> डायरेक्ट ब्लॉगच एंड करायचा नाही, चुप. हे बघा अंकल आणि आंटी आहे ना वाढदिवसाचा विश करायला आले आणि आई आहे ना दरवाजा मागे लपली. वा रे वा, आम्ही हे ओरडत आहे तिकडून. तू काय म्हटलं?
आई आई
<laughs> तुम्ही बघितली?
पण तू दाबी असं दाबलं, म्हटलं आता दाबते तिला.
हा? <laughs> काय कर मी म्हणाले इकडं एवढ्या जोरात ओरडून आई आवाज नाही देत आहे. हे बघा केक आणला, केक आणला. आता नाही कापायचा आहे ते, थांब
काय
ते नाही अरे, ते दुसऱ्याचं आहे.
आम्ही वापस जाऊन येतो 2 मिनिटात.
कुठे जाऊन येता रे?
आम्ही बाहेर चाललो जरा,
काय काम आहे आईसाठी? काय काय
काय नाही, काय नाही, काय काम आहे
केक घेऊन येतो. नाही ते आम्ही केक आणायला चाललो.
कामा आयुष्याची म्हणजे
म्हणजे हेच हे होणार.
काय घरी काहीच नाही, काहीच नाही.
अच्छा अच्छा
आईसाठी केक आणणार हो ना, आईसाठी केक आणणार.
लवकर या, लवकर लवकर या तुम्ही.
काय करावं
सिगरेट आहे, सिगरेट नाही.
हा, डबल डबल.
डबल डबल म्हणायला मोठ
केक काट रहे
कोण मोंटूर वाट वाट दे करायचा
आधी करायचं डबल का कसं?
डबल का कसं आधी.
Happy birthday.
मोठे ते किती हसत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
चाल रे चाल, उठ ना, जाऊ आपण. चल
आधी.
मित्रांनो, आता चाललोत आपण आईसाठी.
आईला असं नाही करायचं.
आईसाठी काय घ्यायला चाललो
काय घ्यायचंय
तू सांग ना, काय घ्यायला चाललो
आईसाठी? काय करू, हे घेऊन घेऊ, कानातले, कानातले घेऊन घेऊ.
तू? तू सांगत जाय असं, तुला गिफ्ट तुला सरप्राईज ठेव म्हटलं तसं तर सांगितलं ना तू.
नाही, मी नाही सांगितलं. मी बोललो आई आई रात्री आहे ना तुझ्यासाठी आम्ही केक आणायला चाललो.
हा खोट खोट.
मग तिला कसं तरी मालूम झालं.
हा काही बी मला सांगितलं. हा मालूम झालं. तू काही सरप्राईज सरप्राईज नको राहू देत जाऊ तू. चल थांब ना, सोड ना आता हात.
ए आईला असं खोटं नाही बोलायचं रे, आईला बोलून द्यायचं,
हा खोटं नाही बोलायचं, ते काढू नको.
मग खुश होऊन जाते ती.
सरप्राईज ठेवायचा ना, पण खोटं थोडी बोलत आहो आपण.
मग ते काकाला बोललं, काका अरे अरे केक आणायला चाललो, काहीच नाही तसं.
ते काय असं आहे दादू, दादू अवघड काम आहे दादू.
काकाला मालूम नाही झालं.
ठीक आहे चला.
तर मित्रांनो हे बघा, आम्ही चाललो होतो ना आता.
अखिलेश चव्हाण, अखिलेश चव्हाण, अखिलेश चव्हाण.
कोण आहे? हा लल्ला आला, लल्लाला घेऊन चाललो आता आम्ही मोबाईल घ्यायला.
16 प्रो मॅक्स घ्यायला आईसाठी.
16 प्रो मॅक्स नाही रे, साधा मोबाईल घ्यायला चाललो. एवढा जोर जोरात ओरडतो तू, डेंजर काम आहे तुझं.
ते दादाला घ्यायला तुला.
ठीक आहे चला.
हे वाला, हे घ्यायला, हे वाला वरचं काळा ते घेऊन दे मला.
कोणता घ्यायचा? हो ते वाला. हा ते एक घेऊ ना. तुला एक, तुला फोनवर आता याला स्कूलमध्ये वापरायला, युट्यूबला पाहायला, ब्लॉग बनवायला तुला घेऊन.
नाही रे, कोणाला कोणाला
ठीक आहे मग आता मोबाईल घेऊ आपण आणि लगेच जाऊ. आईसाठी चांगला मोबाईल घे. कोणता घ्यायचा ते?
का? हे वाला, ते वरचं
हे वाला घे, हे वाय विवोचा,
वरचं ते ब्लॅक ना, हे खालचं ते घेऊ नको रे.
विवोचा Y30
Y30
चांगला आहे तेच. तेवढे पैसे पण नाही आपल्याजवळ, तेवढे पैसे पण नाही आपल्याजवळ, आपण तेच घेऊ.
एक काम
Y30
Y30 घेऊ नको, मग हे घेऊन दे.
घेऊ. चला मोबाईल घेऊ आणि आपण जाऊ घरी.
ते कॅमेरा बी आयफोन 16 घेऊन दे.
तर मित्रांनो आता आहे ना आम्ही मोबाईल वगैरे घेऊन आता चाललो घरी. आणि ते बड्डेचं थोडंसं सामान घ्यायचं होतं ते पण घेतलं आणि आता घरी चाललो. घरी जाऊन याला पहिले आधी सांगितलं की लगेच सरप्राईज देऊ नको, ते नाही ते नाही ते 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 फोडायचे ते वाले. ठीक आहे चला. आणि सगळं घेऊन आलो आपण सामान. चल म्हणते आला काय ते? हो म्हणते नाही नाही बाबा आले. लाईट गीट काहीच नाही लावून बसले तुम्ही.
त्याला लावला होता फोन म्हणतो ना,
कोणाला नाही लावलं? नाही नाही लावलं, लावतो.
बघ ना एक वेळ लावून आणि केक कापत आहे म्हणा.
हो हेच आहे, हेच सरप्राईज,
सरप्राईज हेच आहे.
हेच आहे का?
हो
अरे तू तर आईला बोलत होता सरप्राईज देणार आहे म्हणून मी सरप्राईज.
हेच आहे सरप्राईज. घ्या. तू कुठं बसतो रे ते फोडायला दादू? हे काढू नको ते तसं, थांब. काढायचं असते की काय?
हो, हे असं काढायला लागते ना.
हो ते फिरणार नाही असं पूर्ण.
नाही नाही
नाही असते, फिरते ते असं पण. एक जण लाव.
नाही, आता ते पाणी फोडायला लागतं ना.
हो घे, फोडायला लागते ते. बस थांबणार आहे. Happy birthday to you.
happy
हे फोड दे, फोड ना असं फिरव त्याला. तुमच्या दोघांना नाही फुटत ते, माहित आहे का? दाखवते इकडं दोन्ही यांना.
केक काप
असं आहे.
कच्चा आहे ते, त्याला त्याला फिरवता आलं नाही.
मला हे काढलं नाही आधी.
असे तर कागद पाहिजे पतंग बनवायला.
ते अजून
हॅपी अरे ह्याच्यावर नाही पडायला.
हे आईचा गिफ्ट.
भरा केक, केक भरा, केक भरा, केक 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 भरा रे, केक भरा भरा.
केक भरवा.
ए, ओपन करा, ओपन करा.
केक बरोबर आहे, तुझ्या हाताने भरव बघू.
ते बघते.
हा, बरोबर भरव.
थांब.
शाबास, व्हेरी गुड.
बाबाला तर भरवा लागते ना.
खोलो ताई हो ना.
बाबाला भरव.
आईचा गिफ्ट काय, गिफ्ट तर बघ.
हे याचा फोटो घे बरोबर आहे.
ते ते हे बघा ना, हे हे सगळं खाऊ घालाय. आता त्याला खोलायला कटर पाहिजे आपल्याला.
Very good.
Cutter आणू का?
खोलू नंतर, थांब, राहू दे राहू दे, आता खोलू ना थांबून.
खातोड्या उठ. आम्हाला नाही दिला तू पहिले.
राहू दे, राहू दे, राहू दे.
त्यांना दे, त्यांना
करतो
नाटक करते खूप ते.
दे.
आम्ही, थांब.
हात धुवून दे.
राहू दे.
बेसिंग मध्ये काढलं नाही बेसिंग मध्ये.
तर अशा प्रकारे आपला वाढदिवस साजरा झालेला आहे. आता आम्ही काढतो फोटोज आणि लवकरच भेटू नवीन एका ब्लॉग मध्ये.
चाबी, चाबी कुठे ठेवली रे बाळा?